लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री तालुक्यासह शहराला अवकाळी पावसाने झोडपले. मागील दहा बारा दिवसाने अवकाळी पावसाने जिल्हाभरात सिल्लोड, सोयगाव, खुलताबाद, कन्नड, वैजापूर, गंगापूर या तालुक्यात धुमाकूळ घातला आहे. मात्र दहा बारा दिवसानंतर प्रथमच फुलंब्री शहराला बेमोसमी पावसाने दिनांक अठरा मे रोजी दुपारी तीन वाजेपासून विजांच्या कडकडाटासह तुफान पाऊस पडला. या महिन्यात लग्नाच्या दाट तारखा असल्याने लग्नाला येणाऱ्या जाणाऱ्यांची आणि लग्न असलेल्या वऱ्हाडींची चांगलीच तारांबळ उडाली आहे. तसेच शेतकऱ्यांचे बाजरी, मका, गहू, कांदा आणि आंब्याच्या पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मात्र या कडक उन्हात आणि उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. तर लहान लहान मुलांनी पावसाचा मनसोक्त आनंद घेतला आहे. या पावसामुळे नाले ओढ्यांना पाणी आले होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.